ओतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेणेकामी पथक तयार करण्यात आलेले होते. या पथकाने गहाळ मोबाईलचा तांत्रिकदृष्ट्या तपास करून OnePlus, Vivo, Redmi, Oppo, Samsung, Poco अशा विविध कंपनीच्या मॉडेलचे एकूण अडतीस मोबाईल असा एकूण चार लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. हे मिळून आलेले मोबाईल आज दिनांक एकोणतीस जुलै रोजी तक्रारदार नागरिकांना वाटप करण्यात आलेत. ही कामगिरी ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस उपनिरीक्षक युवराज नाथव, संदीप आमने, पोलीस हवालदार महेश पटारे, नागदेव बांबळे, दिनेश साबळे, विलास कोंढावळे, नदीम तडवी, बाळशीराम भवारी, भरत सूर्यवंशी, विश्वास केदार, श्यामसुंदर जायभाये, ज्योतिराम पवार, मोहिनी जाधव तसेच सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार महेश गायकवाड, सुनील कोळी, चेतन पाटील, पोलीस पाटील किरण भोर, राहुल हंडे, पोलीस मित्र कैलास बोडके, छोटू मनियार, नाना पानसरे यांनी केली आहे. JUNNAR TIMES, Otur.